मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माळशेज घाटाच्या स्वर्गीय नगरीमध्ये. जर तुम्हाला पाऊस आवडतो आणि या पावसामध्ये सह्याद्रीच्या उत्तुंग डोंगररांगांवर पसरलेली हिरवाई पाहायला आवडते तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजच्या एपिसोडमध्ये आम्ही घेऊन आलो आहोत आमची माळशेज घाटातील भटकंती. चला तर तुम्ही पण आमच्यासोबत माळशेज घाटाचे सौंदर्य अनुभवा.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल Bhatke Konkaniमध्ये. आता पावसाळा सुरू झाला आहे आणि मुंबईजवळ पावसाची भटकंती करण्यासाठी आम्ही एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी. आज मी आली आहे माळशेज घाटामध्ये आणि माळशेज घाटामध्ये आम्ही जिथे आज थांबणार आहोत त्या जागेचं नाव आहे दोस्ती लेकवूड रिसॉर्ट आणि मी इथली तुम्हाला सफर करवणार आहे. हे रिसॉर्ट खरं तर असं एक डोंगराच्या वर आहे आणि इथून समोर पूर्ण असं तलावाचं खूप छान दृश्य आहे. मागच्या बाजूला पूर्ण एक डोंगर आहे, म्हणजे लिटरली आम्ही डोंगराच्या वर आहोत. तर इथला परिसर कसा आहे, इथल्या पॅकेजमध्ये काय काय गोष्टी इन्क्लुडेड आहे आणि इथे आम्ही काय धमाल मजा करणार आहोत हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
या रिसॉर्टचे अंतर अंधेरीहून दीडशे किलोमीटर होते आणि आम्हाला इथे पोहोचायला साधारण साडेतीन तास लागले. महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या रांगेत वसलेला माळशेज घाट हा निसर्गप्रेमींसाठी आणि प्रवासवेड्यांसाठी एक अद्वितीय ठिकाण आहे. पावसाळा सुरू झाला की जणू स्वर्गच पृथ्वीवर उतरले आहे असा भास होतो.
हॅलो मित्रांनो, आता आम्ही इथे पोहोचलो आहोत. दोस्ती लेकवूडच्या पार्किंग लॉटमध्ये आम्ही आहोत. तर हा आहे इथला पार्किंग लॉट आणि इथली गंमत एक अशी आहे की आपल्याला पूर्ण निसर्गाच्या सान्निध्यातून एक छोटासा ट्रेक करून आपल्याला रिसॉर्टला पोहोचायचं आहे. मग गाड्या ज्या काही आहेत त्या आपल्या इकडेच थांबतात, सामान आपण इथे उतरवतो आणि मग त्यांची माणसं सामान आपलं वर पोहोचवतात आणि आपल्याला इथून चालून वर जायचं आहे. म्हणजे त्यांनी तर आम्हाला सांगितलं की वीस मिनिटं असं लागतात. आता बघूया किती वेळ लागतोय तो, कारण वीस मिनिटं मला असं वाटतं त्यांच्या स्पीडने असेल, आमच्या स्पीडने कदाचित अर्धा तास लागू शकतो. मग मी तुम्हाला दाखवते. आता हा एंट्रन्स आहे आणि इथून आता आपण आत चाललोय. अशी पायवाट आहे इथे, कच्चा रस्ता आहे पूर्ण.
खरं तर इथे पाऊस पडला ना तर एकदम जबरदस्त वातावरण होतं आणि त्यांनी आम्हाला सांगितलंय की तीन वाजल्यानंतर इथे पूर्ण क्लायमेटच चेंज होऊन जातो. आम्ही काय जूनच्या मध्यावर आलो आहे, त्यामुळे अजून तर काही पाऊस सुरू झालेला नाही आहे, पण इथली लोकं असं सांगतात की संध्याकाळी तीन नंतर इथे रोज पाऊस पडतो. तर आता आम्ही वाट बघणार आहोत की तीन कधी वाजत आहेत आणि क्लायमेट कधी चेंज होतं आहे. आम्ही या ठिकाणी पावसाळ्यात एकदा आलो होतो आणि तेव्हा तो खूप जबरदस्त वाटत होतं आणि या वाटेवरून चालायला पण खूप मजा येते तेव्हा. आता भर उन्हात पोचलोय त्यामुळे थोडंसं ऊन आहे.
ट्रेकला सुरुवात केली. आधी तर खूप थकायला झालं, पण थोडं वर गेल्यावर खालचे दृश्य पाहिले आणि वर पोहोचण्याची आतुरता वाढू लागली. अखेर अर्ध्या तासाचा ट्रेक करून वर पोहोचलो आणि प्रवासाचा सगळा थकवाच निघून गेला. इथले कॉटेजेस पण स्वच्छ आणि नीटनेटके होते आणि या कॉटेजेसमध्ये दोन मोठे बेड आहेत, त्यामुळे चार ते सहा माणसं आरामात इथे राहू शकतात. इथे मोठ्या ग्रुपसाठी दोन लागून रूम आहेत, ज्याच्या मागच्या बाजूला एक कॉमन मोठीशी बाल्कनीसुद्धा आहे आणि या बाल्कनीतून मागे डोंगराचं खूप छान दृश्य दिसतं.
हॅलो मित्रांनो, आमचं आता इथे चेक इन झालं आहे आणि आल्या आल्या इथे आमच्या स्वागतासाठी त्यांनी मस्त थंडगार कोकम सरबत दिलेलं आहे. कोकम सरबत विथ दिस नजारा मी आता खूप एन्जॉय करते आहे, तर तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा.
चेक इन केल्यावर लगेच स्विमिंग पूलमध्ये डुंबायला गेलो. पाहता पाहता संपूर्ण वातावरण बदलून गेले. ढग डोंगरांच्या शिखरांना अलगद स्पर्श करून जाऊ लागले. समोरच्या डोंगरावरून पांढऱ्या धुक्याचे झुंबड फिरू लागले. खरंच हे दृश्य बेभान करणारे होते. इतक्यातच विजांचा गडगडाट सुरू झाला आणि पावसाचं आगमन झालं. इन्फिनिटी पूलमधून खाली दिसणारं दृश्य आता नाहीसं झालं होतं आणि सगळीकडे धुकंच धुकं पसरलं होतं.
हॅलो मित्रांनो, स्विमिंग पूलमध्ये धमाल करून झाली आमची आता. आणि खरंच इथे जसं त्यांनी सांगितलं होतं ना, आम्ही जेव्हा आलो तेव्हा एवढं कडक ऊन होतं आणि जसे तीन वाजले ना, तीन नंतर साडेतीन वाजल्यापासून क्लायमेट पूर्णच चेंज झालं. म्हणजे ढग आले, धुकं सगळीकडे पसरलं आणि एवढा जोराचा पाऊस आला. खूप मजा वाटते. आणि आता पण इतका सुंदर नजारा आहे ना, बघा मी तुम्हाला दाखवते. आणि त्या बाजूला म्हणजे इथे एका बाजूला हा डोंगर आहे आणि मागच्या बाजूला ना पूर्ण तलावाचा व्ह्यू आहे, तो खूप जबरदस्त आहे. आता मी तुम्हाला मगाशी फॉरेस्ट व्ह्यू दाखवला आणि आता बघा फ्रंट साईडचा जो व्ह्यू आहे इतका भारी आहे ना, आहे ना जबरदस्त एकदम. हो हो हो, इथून खालचे दुसरे रिसॉर्ट पण दिसत आहेत, पण आपण सगळ्यांच्या वर आहोत. इथे खरं तर दोन प्रकारचे कॉटेजेस आहेत. आम्ही ज्या कॉटेजमध्ये राहिलो आहोत ते फॉरेस्ट व्ह्यू आहेत आणि इथे हे जे कॉटेजेस आहेत ना दिसत आहेत या बाजूचे, ह्यांना पूर्ण लेक व्ह्यू आहे. आता जबरदस्त भूक लागली आहे आणि आता हायटीची वेळ झाली आहे आणि हायटीचं जे लोकेशन आहे ना ते मी तुम्हाला दाखवते, ते बघून तर अजूनच मजा येईल तुम्हाला.
रात्री इथे बाहेरच्या लॉनमध्ये मस्त डी जे सेटअप लावला होता आणि सगळीकडे धुकं पसरलेलं होतं. संध्याकाळीच पडून गेलेल्या पावसामुळे वातावरण पण एकदम गार झालं होतं आणि त्यामध्ये त्यांनी गरमागरम व्हेज आणि नॉनव्हेज स्टार्टर्स दिले होते. त्याचा आनंद घेत आम्ही देखील डी जे पार्टीची मज्जा अनुभवली.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आमचा आता नाश्ता झालाय सकाळचा आणि आम्ही ज्या रिसॉर्टला थांबलोय, काल मी तुम्हाला एक डोंगर दाखवला होता रिसॉर्टच्या मागच्या बाजूला, तर तिथे आम्ही ट्रेक करायला चाललोय. जर पावसाच्या सीझनमध्ये येतो ना, म्हणजे प्रॉपर पावसाळा सुरू झाला असेल तर ह्यांच्याच प्रॉपर्टीमधून एक छोटासा ट्रेक करावा लागतो आणि एक पर्सनल वॉटरफॉल आहे, प्रायव्हेट वॉटरफॉल, तिकडे ते घेऊन जातात आपल्याला. तर आता तर एवढा पाऊस सुरू नाही झालाय, तर आम्हाला वॉटरफॉल तर नाही बघायला मिळणार, पण आम्ही असंच थोडंसं टेकडीवर जाऊन बघणार आहोत तिथून कसा नजारा आहे आणि मी तुम्हाला पण दाखवते की कसा नजारा आहे तिकडून. चला माझ्यासोबत. आणि इथे ना शांत जर राहिलं ना, म्हणजे फक्त शांत निसर्गाचा आपल्याला आनंद घ्यायचा असेल, गप्प बसून राहायचं. वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येतात मस्त, थोडे लांबून येत आहेत. आज वातावरण पण मस्त आहे. आज काल आम्ही आलो त्यावेळेला खूप ऊन होतं, पण आता मस्त ढगाळ झालंय, असं वाटतंय पाऊस पडणार आहे काय. रात्री इकडे एक गंमत पण होती, रात्री खेकडे पण मिळत होते. रात्रीच्या जेवणामध्ये पण आम्हाला खेकड्याचा रस्सा होता, एकदम अफलातून झाला होता तो, एकदम गावरान स्टाईलचा त्यांनी बनवलेला. आणि ते खेकडे आम्ही रात्री फिरत असताना पण आम्हाला खेकडे मिळाले होते. असा खूप मोह झाला खेकडे पकडायला जाऊया, पण काय अनोळखी जागा असल्यामुळे आम्ही गेलो नाही.
फायनली एवढ्या परिश्रमांनी आम्ही इकडे पोहोचलो आहोत. आणि माझ्या मागे बघा, तो आपल्याला डोंगर दिसत होता ना, दिसतोय का? थांबा जरा. अच्छा, हा एवढाच राहिला आता चढायचा वर. आता अजून ह्याच्यापेक्षा वर नाही जाणार आम्ही, पण इथून जो नजारा दिसतोय तो मी तुम्हाला दाखवते बघा. ढणटण आहे की नाही जबरदस्त एकदम. ते लहानपणी, आमच्या लहानपणी ना पोस्ट कार्ड यायचे सीनरीचे, अगदी तसंच दिसतंय. आणि आता पावसाचं पण आगमन झालंय, आणखी अजून मजा येणार आहे.
समोरचा नजारा बघत मित्रमैत्रिणींसोबत खूप छान गप्पा रमल्या आणि त्या गप्पा रंगताना पुढच्या पिकनिकचे प्लॅनसुद्धा झाले. ट्रेक करून खूप सपाटून भूक लागली होती, त्यामुळे परत गेलो आणि जेवणावर आडवा हात मारला. इथल्या जेवणामध्ये नॉनव्हेजसोबत व्हेज जेवणसुद्धा खूपच चविष्ट होते.
नमस्कार मित्रांनो, आता या सुंदर निसर्गाला निरोप देऊन निघायची वेळ झाली आहे आणि आम्ही आता इथून चेकआउट करतोय. या जागेबद्दल सांगायचं झालं तर ही जागा अप्रतिम आहे. याचं लोकेशन इतकं सुंदर आहे ना की तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि त्याहूनही अधिक म्हणजे आपण कधी कुठे बाहेर गेलो तर आपल्याला काय हवं असतं, चांगली सर्व्हिस मिळणं, चांगली जागा असणं, लोकेशन छान, चांगला व्ह्यू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवण. तर इथलं जेवण पण खूप सुंदर आहे. अगदी घरगुती पद्धतीचं, गावरान पद्धतीचं, आपल्याला जसं नॉनव्हेज खायला आवडतं तसं जेवण इथे लोकं बनवतात आणि व्हेज पण खरंच खूप छान होतं.
आणि तुम्ही पण जर अशीच छान जागा शोधत असाल, पावसाळी सुट्टी कुठे घालवायची असेल तुम्हाला आणि खूप निसर्गाच्या सान्निध्यात खूप छान वेळ घालवायचा असेल, तर मी तर म्हणेन माळशेज घाटामधली ही जागा अतिशय उत्तम आहे. इथे फक्त येण्यासाठी एवढंच एक आहे की खालून छोटासा ट्रेक करावा लागतो, पण त्याची पण एक वेगळीच मजा आहे. आणि तुम्हाला काही सामान कॅरी करावं लागत नाही, सामान सगळं लगेज जे काही असेल ते त्यांचे लोक इथे वर रिसॉर्टपर्यंत घेऊन येतात. आणि तो ट्रेक पार केल्यावर जेव्हा तुम्ही वर पोहोचता तेव्हा खरंच तुम्हाला अगदी स्वर्गीय अनुभव मिळणार आहे. तर या जागेला नक्की भेट द्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज याला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आम्हाला तुमच्या प्रतिसादाची खरंच खूप गरज आहे. भेटूया आता तुमच्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत फिरत राहा आणि मज्जा करा, कारण भटकंतीतच तर खरी मज्जा आहे. बाय.